नमस्कार मित्रांनो, मी पंकज घाटोडे, कामाक्षी सेलिब्रेशनचे व्यवस्थापक. असं बघण्यात येत आहे की आपल्या भागातील तरुण वर्ग तसेच मीडियम एज वर्ग जे आज नोकरी करतायत आणि काही मित्रमंडळ जे आपला बिझनेस करत आहेत, तर त्यांची आर्थिक स्थिती मिळा मिळत असलेल्या उत्पन्नामधून जे घर खर्च वगैरे चालवतात त्याच्यामध्ये त्यांची आर्थिक परिस्थिती ही काही तेवढी प्रबळ होत दिसत नाही आहे. बऱ्याच लोकांना मी भेटलो तर त्याच्यातून मला या गोष्टी त्यांच्यामार्फत कळल्या. तर रोजगार आणि उद्योग या माध्यमातून जे काही इन्कम होत आहे ते त्या प्रमाणामध्ये नसल्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती ही खूप ढासळलेली आहे. कारण घरच्या रिस्पॉन्सिबिलिटीज किंवा इतर कोणत्याही कारणामुळे ते तेवढे आर्थिक आर्थिकदृष्ट्या प्रबळ नाही आहे. तर त्यांना आर्थिकदृष्ट्या प्रबळ करण्यासाठी किंवा त्यांचं एक सेकंड इन्कम स्टार्ट करण्यासाठी म्हणून आपण येत्या सव्वीस तारखेला दुपारी दोन वाजता कामाक्षी सेलिब्रेशन सावनेर येथे आम आदमी पार्टीचे शेतकरी योद्धा व कामाक्षी सेलिब्रेशन सावनेर यांच्या अनुषंगाने नागपूर जिल्ह्याचे उद्योग क्षेत्रातले महाराष्ट्र शासनाच्या काही अधिकाऱ्यांकडून एक शिबिर बोलावलेले आहे आणि या शिबिरामध्ये आपण आपल्याला ते आर्थिकदृष्ट्या आपण कसं प्रबळ होऊ शकू याच्यावरती कंप्लीट मार्गदर्शन करणार आहेत. महाराष्ट्र शासनाच्या अशा कोणत्या स्कीम आहे ज्या आपल्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या स्कीमचा फायदा आपण कशा प्रकारे घेऊ शकतो याच्याबद्दल पण ते मार्गदर्शन करणार आहेत. तरी माझी माझ्या मित्रांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही या शिबिराचा पूर्णपणे लाभ घ्या आणि जर हा मेसेज तुम्हाला इम्पॉर्टंट वाटत असेल तर ठीकच आहे, नसेल वाटत वाटत असेल तर गरजू लोकांना ॲटलिस्ट या माहि याची माहिती द्या, जेणेकरून ते हे शिबिर अटेंड करेल आणि त्यांची आर्थिक परिस्थिती ते प्रबळ करेल. आपल्या फॅमिलीमध्ये, आपल्या मित्र मित्रांमध्ये किंवा मित्रांच्या मित्रांमध्ये या सगळ्या गोष्टीची माहिती द्या आणि येत्या सव्वीस तारखेला दुपारी दोन वाजता कृपया करून हे शिबिर अटेंड करा, जेणेकरून तुमची आर्थिकदृष्ट्या काय प्लॅनिंग करता येईल, तुम्हाला सेकंड इन्कम कसं स्टार्ट करता येईल, ह्या सगळ्या गोष्टींचं मार्गदर्शन महाराष्ट्र शासनाची टीम करेल. Thank you.